जनता एकत्र आली, द्विभाषिक मुंबई राज्यात गेली. त्यात जी दिलेली आश्वासनं होती ती तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून मराठी भाषिकाच्या राज्यात तेवीस टक्के विकासाला निधी, तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून विदर्भातल्या पोरांना तज्ज्ञ शिक्षणासाठी तेवीस टक्के प्रवेश, तेवीस टक्के आमदारांमधले मंत्री, तेवीस टक्के न्यायमूर्तीमधले, तेवीस टक्के वकिलांमधले न्यायमूर्ती आणि एक मराठी भाषिकाच्या राज्याचं, कारण ते उपराजधानी होऊ लागली होती राजधानीची, म्हणून एक मराठी भाषिकाच्या राज्याचं इथे अधिवेशन होईल अशी अभिवचनं दिली. त्या आधारे आपल्याला माहित आहे छप्पन्न साली घटनेमध्ये दुरुस्ती झाली आणि घटनेला तीनशे एकाहत्तर दोन कलम जोडलं आणि केंद्र सरकार विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र तेव्हा द्विभाषिक राज्य होतं म्हणून सौराष्ट्र आणि कच्छ अशा मागास भागांसाठी वैधानिक विकास मंडळ निर्माण करेल आणि त्यात निधीचं अलॉकेशन, सुपरविजन आणि अंमलबजावणीची जबाबदारी महामहिम राज्यपाल जे घटनात्मक राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्यावर राहील. घटना दुरुस्ती झाली. एक अकरा छप्पन ला आम्ही विदर्भातली जनता द्विभाषिक मुंबई राज्यात गेलो आणि अडतीस वर्ष केंद्र सरकारने वैधानिक विकास मंडळ निर्माण केली नाही. त्यामुळे आम्हाला हक्काचा जो निधी मिळायचा तो तेवीस टक्के मिळाला नाही. त्यामुळे आमचे एकशे एकतीस धरणं पूर्ण झाली नाही, चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही. आणि मराठी भाषिकाचं राज्य झाल्यावर यांनी एक इंडस्ट्रीयल कॉरिडॉर तयार केला. तो होता मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई. इंजिनियर झाला, पॉलिटचा डिप्लोमा डिप्लोमा होल्डर झाला, कॉम्प्युटर सायन्सचा इंजिनियर झाला, टेक्नॉलॉजीचा इंजिनियर झाला, त्याला मिळणारी नोकरी या इंडस्ट्रीयल कॉरिडॉर मध्येच आहे. त्यामुळे आपण पाहिलंय दरडोई उत्पन्न आपल्या भागातलं कमी आहे, त्या तुलनेत या इंडस्ट्रीयल कॉरिडॉर मधल्या तीन जिल्ह्याचं मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक पैकी मुंबई, पुणे, नाशिक याचं जास्त आहे आपल्याकडे. त्यामुळे आमच्या लोकांची किंवा विदर्भातल्या जनतेची क्रयशक्ती, वस्तू विकत घ्यायची शक्ती कमी आहे. त्यामुळे दरवर्षी दोन हजार ते तेरा हजार बालक कुपोषण आणि मरतात. कुपोषण आमच्या वाट्याला आलं. तिसरं असं की बा रोजगारांच्या संधी इथे तयार झाल्या नाही. म्हणजे सव्वीस पैकी तेवीस खनिज आहे, बारमाही वाहणाऱ्या नद्या आहे, सत्तर टक्के वीज आहे, शिवाय
जंगल आहे.
चौपन्न टक्के जंगल आहे. पर्यावरणाच्या समतोलाला तेहतीस टक्के पाहिजे, आमच्याकडे चौपन्न टक्के जंगल आहे. एवढं सगळं असताना सुद्धा आमच्याकडे कारखानदारी आली नाही. पहिले दोनच खनिजावर आली होती, एक लाईमस्टोन आणि कोळसा. आता कुठे लोखंडावर आली आहे, म्हणजे तिसरं इंडस्ट्री. अजून वीस खनिजावर काही आली नाही. त्याचे दोन दुष्परिणाम झाले. नंबर एक, आमचे पोरं तज्ञ शिक्षण घेतल्यावर बाहेर गेले, त्यामुळे कुटुंब विस्कळीत झाली, दुसरं, आमची जी पोरं तज्ज्ञ शिक्षण घेतलं नाही त्यांना रोजगाराच्या संधी नाही म्हणून सोशो इकॉनॉमिक प्रश्न असणाऱ्या नक्षलवादांकडे गेले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात सहा जिल्ह्यात नक्षलवादी चळवळ आहे, अडतीस तालुक्यात, त्यातला एक नांदेड जिल्हा आणि किनवट तालुका सोडला तर सदतीस तालुके आणि पाच जिल्हे, एक यवतमाळ पूर्व पश्चिमेतला सोडला तर चार जिल्हे पूर्व विदर्भातले आहेत. म्हणजे आमच्या वाट्याला, आणि आतापर्यंत आपण पाहिलंय की जवळजवळ एक हजार चाळीस नागरिक एक तर पोलिसांच्या गोळीबारामुळे मेले किंवा नक्षलवाद्यांच्या गोळीबारामुळे पोलीस मेले, नक्षलवादी मेले, मरणारे मारणारे आपलेच आणि कदाचित सिव्हिलियन मेले. म्हणजे या तऱ्हेने आपण पाहिलं. आणि आज मितीला आमचा सिंचनाचा साठ हजार कोटीचा आणि जो इतर सेक्टर आहे पिण्याचं पाणी, रस्ते, आदिवासी विकास, समाज कल्याण, सार्वजनिक आरोग्य, ग्राम विकास, उद्योग, ऊर्जा, शिक्षण या सगळ्याचा पंधरा हजार तेव्हाचा म्हणजे पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष आहे. आणि ही मागणी एकशे वीस वर्षापासूनची आहे की वेगळ्या विदर्भाची. आता आपण तपासून पाहू की आम्ही एकोणसत्तर वर्ष राहिल्यावर घाट का भी खोया रामको भी न पाया, तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा, अशी आमची अवस्था झाली. आज यामध्ये जे कम ज्या गोष्टी आम्हाला मिळायला पाहिजे त्या भेटू शकतात ते तपासून पाहू. राज्याचं महसुली उत्पन्न आहे पाच लाख साठ हजार कोटी, राज्याला वर्षाला खर्चाला लागतात सहा लाख सहा हजार कोटी, अर्थसंकल्प तुटीचा आहे पंचेचाळीस हजार कोटी, राज्यावर कर्जाचा डोंगर आहे एकतीस मार्च पर्यंत सात लाख ब्याऐंशी हजार कोटी, त्यावर द्यावं लागणारं व्याज आहे छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. बजेट मंजूर झाल्यावर लाडक्या बहिणींना दोन इन्स्टॉलमेंट द्यायसाठी सरकारने तेरा हजार कोटीचं कर्ज घेतलं, सात ब्याऐंशी अधिक तेरा सात पंच्याण्णव, आणि आता तीस सप्टेंबर पर्यंत एक लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज राज्याचा कारभार करायला घ्यायला केंद्राला परवानगी मागितली आहे. म्हणजे आता तीस सप्टेंबर पर्यंत राज्याचं उत्पन्न पाच लाख साठ हजार कोटी आणि कर्ज व्याज हे टोटल होणार आहे नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी. ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं, लोक सांगतात मुंबई तिकडे आहे, तुमच्याकडे काय? मुंबई राजधानी असताना ही भिकेची अवस्था आहे, राज्याची अवस्था दिवाळखोरीकडे आहे आणि देशातलं नंबर एकचं कर्जबाजारी राज्य ही आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे अशा अवस्थेत तेव्हा त्यांचा वर्षाचा खर्च भागू शकत नाही. आणि आपण पाहिला एकोणपन्नास हजार कोटी रुपये सार्वजनिक बांधकामचे कॉन्ट्रॅक्टर, पाटबंधारे विभागाचे कॉन्ट्रॅक्टर, जलसंधारण विभागाचे कॉन्ट्रॅक्टर आणि पाणी पुरवठा विभागाचे कॉन्ट्रॅक्टर यांचं देणं थकलाय. आपण पाहिलंय हर्षल पाटील नावाच्या एका कॉन्ट्रॅक्टरांनी बँकेची नोटीस आली, हप्ता भरू शकत नाही म्हणून आत्महत्या केली. परवा गोंदियामध्ये एका ठेकेदाराने आत्महत्या केली. दुसऱ्या बाजूला ज्या शाळा सरकारने नऊ साली कायम विना अनुदानीचा कायम शब्द काढला आणि पाच वर्षांनी वीस टक्के, सहा वर्षांनी चाळीस, सात साठ, आठ ऐंशी, नऊला शंभर टक्के अनुदान, चौदा सालापर्यंत सगळ्या शाळा, सगळे कॉलेजेस, सगळ्या आश्रमशाळा ज्या विनाअनुदान तत्वावरच्या त्या याला आल्या आहेत, अनुदानावर आल्या, हंड्रेड पर्सेंट साठ टक्क्याच्या वर अनुदान कोणालाही दिलं नाही. आणि आपण पाहिलंय अठरा वर्ष काम केल्यानंतर शिक्षक म्हणून त्याच्या त्याच्या संस्थेला अनुदान मिळालं नाही म्हणून आपण पाहिलंय धनंजय नागरगोजे नावाच्या शिक्षकांनी आत्महत्या केली आहे बीडमध्ये, एक आत्महत्या यवतमाळमधल्या शिक्षकांनी केली आहे. आतापर्यंत आम्ही शेतकरीच करत होतो, वीस वर्षात आम्ही सत्तेचाळीस हजार आत्महत्या झाल्या. आता कॉन्ट्रॅक्टर, दुसऱ्या बाजूला शिक्षक, जो की समाजातला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म म्हणत होतो, त्यालाही आत्महत्या करून मरायची पाळी आली आहे. आणि म्हणून आम्ही शंभर वर्ष राहिलो, आमचा अनुशेष भरू शकत नाही. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे हे म्हणतात ना की आमचा आर्थिक अनुशेष भरून न्या, बाबा रे, आर्थिक अनुशेष भरून निघाला म्हणायला तुम्हाला थोडीशी तरी जनाची नाही तर मनाची ठेवावी लागेल. कारण दरवर्षी सीएसआर डीएसआर साडेसात ते साडेबारा टक्के वाढतात. जी धरणं इस्पेशली जिगाव टाकळी आणि लोअर पैनगंगा ही धरणं विदर्भ सिंचन महामंडळाच्या कायद्यात दुरुस्ती करून ही मोठी धरणं अकरा आणि बारा नंबरला जोडली होती. तेव्हा ते धरण तीस वर्षाआधी हे जिगाव टाकळी त्याची किंमत होती सर सहाशे नव्याण्णव कोटी, सहा किलोमीटर लांबीचं धरण, आणि आज त्याची किंमत झाली आहे चौतीस हजार नऊशे सव्वीस कोटी आणि अडतीस टक्के जमिनीचं भूसंपादन व्हायचं आहे. ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं तरी हे राज्य सक्षम होऊ शकत नाही, शिलकीचं होऊ शकत नाही. आणि म्हणून विदर्भातल्या जनतेला विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच त्याचं उत्तर आहे. मी एक मुद्दा मांडतो आणि थांबतो. हे म्हणतात का विदर्भ सक्षम नाही, विदर्भ सिल्कीचं नाही, विदर्भाला उत्पन्नाची साधन नाही. सर I witness आहे, यांनीच तेरा चौदा पंधराचा पहिला प्रतिविधानसभेत अर्थसंकल्प मांडला, तेव्हा त्यांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही. तेव्हा उत्पन्न होतं विदर्भाचं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी आणि वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे, म्हणजे चौदा पंधराला झालं असतं तर ते एकशे दहा कोटी शिलकीचं झालं असतं. सतरा अठराला तेरा हजार कोटींनी उत्पन्न वाढलं, तेव्हाही सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही तर खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी. बजेट सिल्कीचं होतं सोळाशे साठ कोटी रुपये. आज जर विदर्भाचं राज्य झालं तुम्ही सात हजार दोनशे मेगावॅट वीज तयार करता, त्यापैकी बावीसशे मेगावॅट वापरता, पाच हजार मेगावॅट तिकडे जाते. तुम्ही मागली त्याला वीज दिली, शेती पंपाला फुकट दिली, उद्योग आणि व्यवसायाला अर्ध्या किमतीत दिली, प्रायव्हेट कंझ्युमरला अर्ध्या किमतीत दिली, तरी फक्त तुम्हाला अकराशे मेगावॅट युनिट अकराशे मेगावॅट वीज लागते. बावीसशे अधिक अकराशे तेहतीसशे, सात हजार मधून तेहतीसशे काढले तर तीन हजार नऊशे मेगावॅट वीज वाचते. आणि कोळसा हे खनिज चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर तीनच जिल्ह्यात आहे. आणि ही वीज तुम्ही, कारण पश्चिम महाराष्ट्रात कोयनेचा एकच प्रकल्प आहे, मराठवाड्यात परळीचा एकच प्रकल्प आहे, उत्तर महाराष्ट्रात भुसावळ आणि नाशिकचे दोन बारके प्रकल्प आहेत. आणि ही जर वीज आपण वेगळं राज्य झाल्यावर महाराष्ट्राला, उर्वरित महाराष्ट्राला म्हणा किंवा महाराष्ट्राला म्हणा, आपण नव्या अठरा रुपये एक पैशानी नाही पाचशे युनिटच्या वरच्या जुन्या साडेपाच म्हणजे पंधरा छप्पन पैकी साडेपंधरा रुपयांनी विकली, एका वर्षात तुम्हाला चौवेचाळीस हजार आठशे पन्नास कोटी रुपये विजेतून मिळते. दुसऱ्या वर्षी तेवढेच धरले तर एकोणनव्वद हजार कोटी होते. तुमचा अनुशेष पंच्याहत्तर हजार कोटीचा जाऊन चौदा हजार कोटींनी आज जे नंबर एकचं कर्जबाजारी दिवाळखोरीत निघालेलं महारा विदर्भ महाराष्ट्र आहे, विदर्भ हे देशातलं नंबर एकचं सिल्कीचं आणि सिल्कीचंही होईल आणि व्हायबल स्टेट होईल. माझं निवेदन संपलं.
महाराष्ट्राला विदर्भ पाहिजे होता. त्यावेळेला विदर्भाची खूप तारीफ झाली आणि संपूर्ण मराठी समाज एकत्र येईल ही भूमिका त्यामध्ये होती. त्यावेळेला असं म्हटलं जात असे की मुंबई शहर हे एकटं शहर असं आहे ज्याच्यामध्ये सरप्लस रेव्हेन्यू आहे, की ते सगळ्या प्रकारच्या लोकांचे सगळे प्रश्न सोडवण्याची क्षमता एकट्या मुंबई शहरात आहे असं त्यावेळेला म्हटलं गेलं. म्हणून अनेक लोकांना आपल्याच पैकी आपलेच आजोबा पणजोबा होते त्यावेळेला त्यांनी ते सह्या केल्या, आपण सामील झालो. बापूजी अणेंनी स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशनला जे विदर्भाबद्दलचं निवेदन दिलं, त्र्याहत्तर पेजचं आहे ते, त्याच्यामध्ये सरकारी आकडे घेऊन त्यांनी दाखवून दिलं की विदर्भ हा सरप्लस प्रदेश आहे. आणि त्या कमिशननी स्वतंत्र विदर्भ व्हावा अशी रिकमेंडेशन केली. का म्हणून? तर त्यांनी म्हटलं की त्यावेळेचा गुजरात हा डेफिसिटमध्ये आहे, त्यावेळेचा पश्चिम महाराष्ट्र डेफिसिटमध्ये आहे, फक्त मुंबई महानगर आणि विदर्भ हेच सरप्लसमध्ये आहेत, यांच्या खर्चापेक्षा यांचं उत्पन्न जास्त आहे, म्हणून आम्ही म्हणतो की विदर्भाचं राज्य वेगळं झालं पाहिजे.
परंतु दडपण असं आणलं गेलं नेहरूंवर की ते तुम्ही केलंच पाहिजे, नाहीतर असं होईल तसं होईल. आणि मग नेहरूजींनी जे भाषण केलं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य तयार होताना, त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या की विदर्भाच्या लोकांच्या इच्छेविरुद्ध, हे नेहरूजींचे शब्द आहेत, त्यांच्या इच्छेविरुद्ध आम्ही त्यांना महाराष्ट्रात सामावून केलेलं आहे आणि मुंबई हे एक संपन्न शहर आहे, म्हणून नेहरूजी त्यांना म्हणाले सगळ्या तिथल्या लोकांना की मुंबईचं वैभव कायम ठेवा आणि विदर्भाच्या लोकांना सुखी करा. साधना मासिकांनी पन्नास वर्ष जेव्हा महाराष्ट्राचे झाले तेव्हा विशेषांक काढला आणि त्याच्यामध्ये अत्रेंच्या याच्यामध्ये मासिकामध्ये जे ते नेहरूंचं भाषण आलं होतं त्याच्यावर त्यांनी प्रश्न विचारला साधनाने की मुंबईचं आणि विदर्भाचं आपण काय केलं, तर मुंबईला आपण कचराघर करून टाकलं आणि विदर्भाला आपण गरीब करून टाकलं. आता हा एक प्रश्न झाला, तो कोणी खोडून काढू शकत नाही, तो कोणी, कारण काय सगळे आकडे लिहिलेले आहेत सगळ्या ठिकाणी आणि म्हणून त्याच्यावर चूप बसणं हेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये केलं जातं. नंबर दोन की महाराष्ट्र राज्य झाल्यानंतर नागपूर करार जो आहे त्या कराराची अंमलबजावणी होत नाही आहे, हे एकोणीसशे साठ पासून छप्पन पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत खरं आहे. त्याच्यातला एक छोटा मुद्दा मी आपल्या समोर मांडतो. वामनरावजींनी तेवीस पर्सेंटचा मुद्दा मांडलाच आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दरवर्षी अधिकृतरित्या सरकार नागपूरमध्ये येईल आणि आणि आहे बरं, आणि त्या नंतरचाच भाग आपण तुम्ही आम्ही वापरतो आणि किमान एक अधिवेशन होईल. तर सरकार इथे कधी येतच नाही ना, सरकार अधिवेशनाच्या काळात येतं, ते महाराष्ट्राचं अधिवेशन आहे, ते तुम्ही औरंगाबादलाही भरवू शकता, जालन्यालाही भरवू शकता, नागपुरातही भरवू शकता, ते विदर्भाचं अधिवेशन नाही आहे. आणि कल्पना काय होती की जम्मू काश्मीर सारखं, की काश्मीर थंड असतं त्यावेळेला जम्मूला सरकार येतं आणि जम्मू जेव्हा गरम होतं त्यावेळेला श्रीनगरला सरकार जातं, पूर्ण सरकार जातं, सगळं मंत्रिमंडळ असतं की जे लोकांचे प्रश्न सोडविल. इथे तसं कधीही आजपर्यंत झालेलं नाही. आणि मग किमान एक अधिवेशन तर कळसे साहेब जे विधानसभेचे सचिव होते त्यांनी लिहिलेलं आहे की कमी सरकार राहिल्याशिवाय विदर्भाचे प्रश्न सोडवले जाऊ शकत नाहीत. प्रत्यक्षात काय घडतं, दहा दिवस, बारा दिवस, सात दिवस, आठ दिवस.
मी त्यावेळच्या उद्योग मंत्र्यांना हात जोडून विनंती केली होती की मला सांगा तुम्ही की तुम्ही विदर्भातल्या उद्योजकांना वर्षातून किती वेळेला भेटता, त्यांच्या अडचणी किती वेळेला विचारता, त्या मुंबईत केव्हा जाऊन सोडवता, तुम्हीच येत नाही तर अडचणी तुम्हाला माहित नाही. आजही मिहानमध्ये आणि एम I D C मध्ये जे उद्योग चालवणारे लोक आहेत त्यांच्या तक्रारी आपणच पत्रकार लोकांनी छापलेल्या आहेत.
महाराष्ट्र टाइम्सला बातमी आहे, पाच पाच हजार प्लॉट खाली आहे.
काय की आमच्या आमच्या पत्रांची सुद्धा दखल घेतली जात नाही. म्हणजे वऱ्हाडातला शेतकरी आत्महत्या करतोय तो एक भाग, नागपुराचे सगळे जे एम I D C आहेत ते नीट चालू नाही, दुर्लक्ष आहे त्याच्याकडे, हा दुसरा भाग. मग राहिलंच काय? मग आमच्या मित्रांनी महाराष्ट्र सरकारच्या आकडेवारीवरून काढलं की ओसाड ओसाड गावांचा हा प्रदेश आहे. ओसाड म्हणजे इंग्लिशमध्ये अबंडंट विलेजेस, जे खेडं होतं तिथे ते सोडलं. आता का सोडलं? तर मुलं बाळं जर शहराकडे गेले तर म्हातारे आईबाप किती दिवस राहतील तिथे? आणि मग त्याचा आकडा फार महत्वाचा आहे. आमच्या आंदोलन समितीचं एक पुस्तिका आहे की महाराष्ट्रामध्ये सत्तावीसशे ओसाड खेडी आहेत, त्याच्यापैकी तेवीसशे विदर्भात आहेत. आपण सगळ्यांनी विचारलं पाहिजे की बा हे ओसाड गाव आमच्याच नशिबी का? हे पुणे प्रांतात का नाही, हे कोल्हापूर प्रांतात का नाही, हे खानदेशात का नाही, नाशिकच्या जवळ का नाही, विदर्भातच का? आणि मग जी घटना घडते त्याला उलट सांगितलं जातं की सगळी वीज इथे निर्माण झाल्यानंतर आपल्याला पंचवीस तीस टक्के वीज मिळते आणि बाकीची तिकडे चालली जाते. आणि तिथून सांगितलं जातं की विदर्भात मागणीच नाही विजेला. मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की सगळं पंजाब हरियाणामध्ये घरोघर जे उद्योग चालतात, स्पोर्ट्स गुड्सचे तयार करणं, फुटबॉल तयार करणं, क्रिकेटचे बॉल तयार करणं, हे सगळं कॉटेज इंडस्ट्री म्हणून चालते. म्हणून आम्ही जर सगळ्यांना वीज दिली उपलब्ध करून तर घरोघर होजियरी चालणं, स्पोर्ट्स गुड्स चालणं हे उद्योग चालतील, कोणी सरकारकडे नोकरी मागायला जाणार नाही. पण आजची परिस्थिती अशी आहे की खेड्यामध्ये शेतकरी जगू शकत नाही आणि शहरामध्ये उद्योगपती म्हणतात की साध्या साध्या गोष्टीसाठी आम्हाला मुंबईला जाणं परवडत नाही. मग हे राज्य कसं काय चाललंय आणि कोणीच कसं काय ऐकत नाही? म्हणजे आमचेच पालकमंत्री, आमचेच मुख्यमंत्री, ते माझेच मंत्री, मी त्यांचा मतदार. आता हे सगळं आपण रोज ऐकत नाही का?
त्याच्यावर काय झालं? आम्ही आता मागच्या आठवड्यात लेख लिहिला शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर की दरवर्षी विदर्भामध्ये वऱ्हाडामध्ये बाराशे आत्महत्या होतात ऑन अन ॲव्हरेज. सरकारने काहीच करू नये, त्याची चौकशी, त्याची कारणं, त्याच्यावर उपाययोजना काय करतो, मरतायत मरू द्या. जर हे असेल तर विदर्भाच्या लोकांना पर्याय काय, जगायचं कसं? मग वामनरावजींनी माझ्या त्या बजेटचा उल्लेख केला, ते दोन बजेट सरप्लस होते ते ते झाल्यानंतर त्याला पत्रकारांनी सुद्धा इतकं छान प्रतिसाद दिला किंवा विदर्भामध्ये ही क्षमता आहे. मग प्रश्न येतो, बापूजींनी जे सरप्लस दाखवलं, स्टेट रिऑर्गनायझेशन कमिशननी जे मान्य केलं, ते सरप्लस गेलं कुठे? आमच्या लोकांवर मरायची पाळी का आली आणि काय येते? आणि सगळा पैसा मुंबई शहरावर, म्हणजे मुंबईच्या विरुद्ध आपल्याला काही हे नाही आहे, ते लखलाभ हो त्यांचं श्रीमंती वाढू, अरे पण जमिनीच्या खालून, जमिनीवर, जमिनीच्या वर, समुद्रामधून सगळीकडून ते सुरू. आणि आता परिस्थिती अशी आली आहे की मुंबईमध्ये श्वास घ्यायला जागा नाही, पुण्यामध्ये श्वास घ्यायला जागा नाही. हे मी बोलत नाही, मुंबई ते आपले मुंबई पुण्याचे जे लोक आहेत ते म्हणतात की अहो आम्ही टू व्हीलर चालवू शकत नाही, सायकल चालवू शकत नाही, माणूस आता जाऊ शकत नाही रस्त्याने. बरं, आपण असंच म्हटलं तर मग सध्या हिंजेवाडीचे काय प्रकरण चालू आहे ते पाहून घ्या. म्हणजे नुसते खड्डे नाही रस्त्याचे, प्रशासनामधले खड्डे की उद्योग चालवू देत नाहीत लोक. हे तुमच्या नजरेखाली कसं काय घडतं बा? त्यामुळे लोकांनी जगायचं कसं, लोकांनी आपले व्यवसाय करायचे कसे, हे प्रश्न आज मुंबई पुण्यातही आलेले आहेत वेगळ्या पद्धतीने. आणि आपला तर विकासच झालेला नाही म्हणून आपले प्रश्न आहेतच ते. म्हणून आम्ही केंद्र सरकारच्या मागे आहोत की संविधानाप्रमाणे तुम्हाला अधिकार आहे, केवळ पार्लमेंटला अधिकार आहे नवीन राज्य निर्माण करण्याचा, ते तुम्ही अंमलात आणावं आणि आमची सुटका महाराष्ट्रातून बाहेर करावी. त्याला आम्ही एक गोष्ट जोडणार आहे, आपल्या सगळ्यांनाही सांगतो
कार्यक्रमासंदर्भात सांगा ना.
सांगतो एक एक मुद्दा ऐकून घ्या मग कार्यक्रम. तो मुद्दा असा आहे की आम्ही आता मांडणार आहोत की महाराष्ट्रातून तुम्ही विदर्भ बाहेर काढा, महाराष्ट्राची संपत्ती वाढते, कारण इकडे खर्च करावा लागतो. आम्ही लोडणं आहोत, ते लोडणं गळ्यातून काढून टाका, तुमचा विकास होईल. तर तुमचा विकास तिकडे होईल, आमचा आम्ही करून घेऊ. आम्हाला मित्र विचारतात मुंबई पुण्याचे की तुम्ही विदर्भ झाला तर तुमचं कसं होईल? म्हटलं आजच्यापेक्षा चांगलंच होईल.